नमस्कार, प्रेम जिव्हाळ्यामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे कारले फ्राय. तर इथे 2 कारले घेतलेत मी, मस्त स्वच्छ धुवून घेतलेत. आता आपण याला कापून घेऊया गोल गोल. तर पुढचा आणि मागचा भाग असा काढून टाकायचा आहे. याच्या अगोदर पण आपण कारले भरलेली दाखवलेत. आता आपण कारले असे गोल गोल करून अशा पद्धतीने आपण सगळे कापून घ्यायचे आहेत. बघा अशी ही सगळी कारली मी अशा पद्धतीने कापून घेते. आता हे कारले सगळे कापून झालेत, बघू शकता तुम्ही. मस्त असे गोल गोल काप करून घेतलेत मी कारल्याचे. आता एका बाउलमध्ये याला टाकून घेऊया. आणि याच्यात 1 चमचा आपण मीठ टाकूया, अर्धा चमचा हळद आणि थोडासा लिंबू पिळूया याच्यावर. आणि हे सगळं हाताने असं मिक्स करून घ्यायचं आहे. मी याचा कडवापणा वगैरे असं काही काढणार नाही, फक्त हळद मीठ लावली आहे ना, याला आपण 10 मिनटं असं झाकून ठेवूया. ठीक आहे, आता आपण याला बाजूला ठेवून देऊया. आता याला हळद मीठ लावलेले कारले आहेत ना, तर याचं पाणी असं आपल्याला काही काढायचं नाही अजिबात. लोक असं पाणी वगैरे काढतात ना, तसं काही काढायचं नाही. फक्त मी हळद आणि मीठ मस्त असं लावून घेतलेले आणि 5 मिनटं याला बाजूला पण ठेवलं होतं. आणि परत एकदा याला छान हळद मीठ असं चोळून घेते. ठीक आहे, आता इकडे मी कढई ठेवली आहे वरती, सॉरी इकडे मी टोप ठेवला आहे वरती. तर याच्यात आपण 2 चमचे तेल टाकूया. तेल चांगलं कडकडीत गरम झाले. आता इथं मी राई टाकली, अर्धा चमचा आपण राई टाकूया. राई चांगली तडतडली, त्याच्यात टाकूया लसूण. 10-12 लसणाच्या पाकळ्या मी अशा चेचून घेतल्यात खलबत्त्यामध्ये. गॅस थोडा स्लो करायचा आहे. याच्यात टाकू एक मोठा कांदा. कांदा पण चांगला मऊ पडेपर्यंत आपण तेलावर चांगला परतून घ्यायचा आहे. कडकडलं होतं पण लसूण जळाला नाही, पण छान असा कलर आलाय लसणाला, खमंग असा भाजला गेलाय. आता याच्यामध्ये टाकूया आपण हिंग, एक कढीपत्त्याचे पाने टाकूया 7-8. हे पण चांगलं आपण तेलावर परतून घ्यायचंय.
आता इथे मी एक टोमॅटो कापून घेते. एक टोमॅटो मी मस्त असा बारीक चिरून घेतलाय, तो पण त्याच्यात टाकायचा. हा टोमॅटो पण आपण याच्यात टाकूया. टोमॅटो पण तेलावर छान असा परतून घ्यायचा आहे. चांगला टोमॅटो गळाला पाहिजे तोपर्यंत याला छान परतायचं. आता याच्यातच टाकूया आपण चवीनुसार मीठ. थोडंसं टाकायचं, आपण कारल्याला मीठ लावलेलं आहे. याच्यात टाकूया एव्हरेस्टचं लाल तिखट थोडंसं, कांदा लसूण मसाला, धने आणि जिऱ्याची पूड आणि लोणच्याचा मसाला. एक चमचा मी लोणच्याचा मसाला घेतलाय, तो पण टाकते. माझ्याकडे लोणच्याचा मसाला बनवलेला आहे, तो मी टाकलाय. जर तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही चाट मसाला टाकू शकता याच्यामध्ये. ठीक आहे, हे पण छान परतून घ्यायचंय. लोणच्याचा मसाला नसेल तरी काहीच हरकत नाही, चाट मसाल्याने पण छान चव येते किंवा आमचूर पावडर तुम्ही टाकू शकता. आता हे छान मिक्स झालंय. थोडीशी आपण कोथिंबीर पण टाकूया आणि जी आपण कारली हळद मीठ लावून ठेवली ना ते सुद्धा याच्यावर टाकूया. पाण्याचा एकही थेंब न घालता आपण ही कारली मस्त असं वाफेवर शिजवून घेणार आहोत. बारीक गॅस करायचा, आता मोठा गॅस आहे, मी बारीक करते गॅस. ही कारली खायला एकदम खमंग लागतात आणि 5-6 दिवस आरामशीर ही भाजी बिना फ्रीज शिवाय टिकते. कुठे प्रवासात जायचं असेल तर ही भाजी घेऊन जाऊ शकता आणि खायला पण एकदम छान रुचकर लागते, कडू जास्ती लागत नाही. जर तुम्हाला आवडत असेल तर मी हळद मीठ लावलेलं पाणी तुम्ही काढू शकता, पण मी काढलेलं नाही. जर ते पाणी जर काढलं ना हळद मीठ लावलेलं तर त्याचं सगळं सत्व निघून जातं. जे कारल्यामध्ये विटामिन असतं ना ते सगळं निघून जातं, तर खाण्याची मजाच नाही त्या कारल्याला. मग म्हणून मी पाणी काढलं नाही. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ते पाणी काढून धुवून घेऊ शकता ते कारले, पण मी न धुताच टाकलेले आहेत. ठीक आहे, आता हे छान मी मिक्स केले.
आता याच्यात मी थोडासा गूळ घेतलाय, तो पण टाकते आणि तोही छान मिक्स करून घ्यायचा आहे. आता बारीक गॅसवर आपण झाकण ठेवून 5 मिनिटं याला ठेवूया. आता आपण भाजी झाली आहे का बघूया. 5 मिनिटं झालेले आहेत पूर्ण. हे बघू शकता आपण एकही थेंब पाणी न टाकता टमॅटोचं याला पाणी सुटलेले, टमॅटो आणि गूळ. तर अशी मस्त हलवून घ्यायची आणि असं अजून आपले कारले थोडेसे कच्चे, एकदम पूर्ण शिजलेले नाहीये. मस्त सगळं हलवून घेतलंय आणि परत याला आपण 1 ते 2 मिनिटं परत झाकण लावून ठेवणार आहे. आता 2 मिनिटं झालेले आहे, आपण झाकण उघडून बघूया. तर बघू शकता आपले कारले मस्त आता शिजून तयार आहे. एकूण आपण ना 7 मिनिटे कारल्याला वाफ देऊन घेतली बारीक गॅसवर. बघू शकता तुम्ही कारले एकदम मऊ असे छान शिजले आहेत. एकदम असा गाळ करून नाही घ्यायचा, नाहीतर तुम्ही म्हणला कुठे शिजले असं नको व्हायला. तर तुम्हाला मी दाखवते, हे बघा एकदम असे मऊ शिजलेले आहेत हे कारले, हे बघा. ठीक आहे, तर 7 मिनिटात ना बारीक गॅसवर एकदम मऊ असे छान हे कारले शिजतात. पाणी टाकायची गरज नाही एकही थेंब आणि कुठल्या वाटप करायचीही गरज नाही. आता मी याच्यामध्ये ना हे 2 चमचे शेंगदाण्याचा कूट आहे तो मी टाकते, 2 चमचे, हे बघा, फक्त थोडीशी कारल्याची चव वाढवण्यासाठी. तर तो पण छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. आता ह्या कारल्यामध्ये ना मी 1.5 टमाटा होता माझ्याकडे तो टाकलाय. जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही याच्यात ना चिंचाचा कोळ, चिंच आणि गूळ या दोघांचा कोळ करून याच्यात घालू शकता. त्याने पण कारल्याला एकदम अप्रतिम मस्त चव येते. माझ्याकडे चिंच नव्हती म्हणून मी याच्यात टोमॅटो घातलाय, पण चिंच आणि गूळ टाकला ना याच्यामध्ये तर कारल्याला एकदम मस्त अशी भन्नाट चव येते. आता हे कारले बनवून आपले रेडी आहेत खाण्यासाठी. तर तुम्हीही माझ्यासारखे असेच कारले बनवा. 7 मिनिटात एकदम तयार होतात हे कारले खाण्यासाठी. आणि बघू शकताय किती छान ही भाजी झालेली आहे, हे बघा. आणि कमी साहित्यामध्ये आणि खायला पण एकदम रुचकर लागतात, ते जास्त कडवेही लागत नाही. आता शेवटी कारले तर कडू तर लागणारच ना, काय गोड नाही लागणार. नाही तर तुम्ही म्हणाल तर कारल्याला तुपात घोळा नाही तर अजून कशात घोळा, तर कारले तर कारलेच शेवटी. ठीक आहे, तर अशा प्रकारे हे कारलं बनवून तयार आहे. तर वरून आपण थोडीशी कोथिंबीर घालूया.
तर तुम्हाला ही माझी रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Tata, bye bye.